हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome to my safe place. सकाळचे 6:15 वाजले आहेत. आज गौरींचं आगमन होणार आहे. सो बरीच तयारी करायची होती मला आणि धावपळ होणार होती हे मला माहीत आहे. सो मी लवकरच उठले, जेणेकरून 10 वाजेपर्यंत सगळं स्वयंपाक, बाकीची कामं, देवपूजा, साफसफाई वगैरे सगळं आटपून मी गौरीच्या आगमनाची तयारी. त्याआधी मी इथे मस्त bappa ची गाणी लावली. खूप छान आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. त्यानंतर मी देवपूजा वगैरे आटोपून घेतली, स्वयंपाक केला.
Few hours later.
10, 10:30 वाजेला माझं सगळं आवरलेलं होतं, स्वयंपाक, बाकीची कामं. त्यानंतर मी इकडे गौरीसाठी वस्त्रमाळ बनवली, बाकी सगळ्या साहित्यांची जमवाजमव केली. मी साडी वगैरे आधीच ड्रेप करून ठेवली होती की जेणेकरून योग्य मुहूर्तावर मुखवटा आत घेतला की फक्त तो बसवायचा. ही माझी मैत्रीण आहे. कोणतेही सणवार असू दे, अजून काही असू दे, आम्ही एकत्रच सगळं सण वगैरे साजरे करतो. थोड्या वेळाने तुम्हाला व्हिडिओमध्ये कल्याणी दिसेल, तिची मम्मी. असं आमच्या 3 घरांमध्ये खूप जास्त जिव्हाळा आहे आणि bappa कडे प्रार्थना की तो नेहमी असाच राहू देत. इथे आम्ही मुखवट्यांचं पूजन वगैरे केलं, हळदी कुंकू लावलं, त्यांची व्यवस्थित सागरसंगीत पूजा केली आणि मानाने आमच्या गौरींचं आगमन झालेलं आहे घरात. टीव्हीवर आधीच गाणी लावली होती गौरीची, पण कॉपीराईट येईल म्हणून मी टीव्ही म्यूट केला होता. ही कल्याणी आहे. इथे शेजारी बऱ्याच लेडीज आहेत, त्या सगळ्या येतात एकमेकींच्या घरी. पण काय झालं की मुहूर्त फार कमी वेळ राहिलेला मुहूर्तासाठी, सो प्रत्येकीला आपापल्या घरातच गौरी घ्यायच्या होत्या. त्यामुळे मग आम्ही आधी कल्पनाताईंच्या घरातल्या घेतल्या आणि मग माझ्या घरातल्या.
गौरी काय घेऊन आली? गौरी काय घेऊन आली? आंबील घुगऱ्या. गौरी काय घेऊन आली? आंबील घुगऱ्या. गौरी काय घेऊन आली? आंबील घुगऱ्या. गौरी काय घेऊन आली? सुख समृद्धी. गौरी काय घेऊन आली? आंबील घुगऱ्या. गौरी काय घेऊन आली? आंबील घुगऱ्या. गौरी काय घेऊन आली? सुख समृद्धी. गौरी काय घेऊन आली?
कल्पनाताईंचं पार्लर आहे त्यांचं शॉप, सो त्यांना जायचं होतं. थोडा वेळ त्या थांबल्या आणि मग त्यांना पण त्यांच्या गौरी बसवायच्या होत्या. त्यानंतर मग त्या जरा वेळाने गेल्या आणि मी मग आधीच सगळी तयारी केल्यामुळे काही अवघड नव्हतं, फक्त मुखवटा बसवायचा होता. हे इथे ओटीचं साहित्य असतं, विड्याचं पान, खारीक, खोबरं, बदाम, लवंग, इलायची आणि हळकुंड असे 7 प्रकार आणि ते ओटी भरून त्याच्यात ठेवायची असते. आणि हे जे तुम्ही बघताय ह्याला आमच्याकडे गंगा गौर असं म्हणतात. ॲक्च्युली आपली गौरी आणि गंगा ह्या दोघी, त्याची एक अशी कहाणी आहे की गौरीने म्हणजे पार्वती मातेने जेव्हा मळाचा गणपती बनवला तेव्हा त्यात गंगेचं पाणी घातलं होतं. सो मग गंगा आणि गौरी अशा दोन्ही गणपतीच्या आई असं मानलं जातं आणि त्या दोघींना एकत्र पूजलं जातं. इथे मी गौरीला थोडेफार जे काही दागिने होते ते घातले. माझं गौरीचं सगळं दुपारीच झालं होतं आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ आराम केला आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आज पहिल्या दिवशी. सो शेपूची भाजी, भोपळीची पानं घालून असा छान स्वयंपाक करायला ठरवलं आणि मी थोडंसं शूट पण घेतलं
A few hours later.
सुरुवातीचं, भाजी वगैरे केलेलं, पण त्यानंतर मग माझा फोनचा प्रॉब्लेम झाला आणि मग मी शूट नाही घेऊ शकले. आणि त्यानंतर आरती वगैरे झाली, भाजी भाकरीचा नैवेद्य झाला देवीला. सो आजच्या vlog मध्ये एवढंच आहे. नो खूप छोटा झाला आहे vlog, पण तरीही आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Until then take care, bye.